चाव पटापट खायचे, पटापट. अरे पटकन खायचे, फास्ट फास्ट. फार टरफल साचलेत बाबा इकडे. बाबांपेक्षा आईनी जास्त टरफले जमवलेले दिसत आहेत मला, आहे की नाही? बाबांचा स्पीड थोडा कमी दिसतोय.
आमच्या जरा स्लो मध्ये येतात.
हा? तुमचा कॅन्डिडेट स्लो आहे जरासा, शेंगच नाही येत लवकर. संपले का? संपले का? ऐका, आता नियम असा होता आपला की शेंगदाणे सोलल्यावर तोंडात टाकायचे. काहींनी जमा केलेले आहेत शेंगदाणे. शेंगदाणे शिल्लक नाही पाहिजेत. ज्यांचे शेंगदाणे शिल्लक आहे ते बाद होणार आहेत. शेंगा कशाला एवढ्या जमा करून घेतल्या? नाही, चुकीचं आहे. शेंगा मध्ये टाका, मध्ये टाकायच्या, शेंगा नाही जमा करायच्या. एका वेळी एकच. तुम्ही शेंगा कशा घेऊन गेल्या? ठेवा खाली शेंगा, इकडे ठेवा. एकच एकच, एका वेळी एकच. तोंडात शेंगदाणे पाहिजेत मला, ओटीमध्ये नाही पाहिजे.
हा, ये शेंगदाणे तुला.
द्या द्या तिला, द्या द्या तिला द्या.
तुला पण पाहिजे शेंगदाणे.
एका वेळी एकच न्यायचे सांगितले आणि शेंगदाणे नाही पाहिजेत हा जवळ. मुलाच्या तोंडात असतील तरच विनर, नाही तर मग नाही. तुम्ही असे ओटीत ठेवणार तर मग चुकीचा game होणार. आणि खूप पण भरू नका, टोटरा बसेल. थोडं थोडं खाऊ द्या. तुम्ही असे डायरेक्ट टाकतील ना. नैनिशाच्या मम्मीने कलेक्ट केलेले आहेत, बाद आहेत त्या. इकडे गंगारामच्या मम्मीने पण कलेक्ट केलेत, बाद आहेत त्या. कलेक्ट नाही करायचे शेंगदाणे. हा, यांनी नाही केलेत, यांनी नाही नाही नाही. Very good. चला तर game आता आपण बघूया रिझल्ट काय येतोय. शिवन्या काय झालं?
शिवण्या लवकर येतच नाही.
शिवन्या शेंगाच नाही पोहोचल्या मम्मी पर्यंत. कशी लाड करेल मम्मी? <laughs> पुढच्या वर्षी तुम्हाला जवळ घेऊ आपण, जवळ.